सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण आज मोसंबीच्या बागेमध्ये कधी आणि कशी मेहनत करायची याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यामध्ये दोन भागामध्ये आपण ही माहिती जाणून घेऊ. ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागेमध्ये कमी पानगळ आहे, नवीन शूट निघत आहे आणि झाड हिरवेगार आहे, अशा शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये कधी आणि कशी मेहनत करावी आणि दुसऱ्या भागामध्ये ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागेमध्ये 50% पानगळ झालेली आहे, अशा शेतकरी बांधवांनी यापुढच्या काळामध्ये कशी आणि कधी मेहनत करावी याबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो नमस्कार, मी हरी लघाने आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊ की ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागा अजूनही चांगल्या हिरव्यागार आहे, पानगळ संख्या कमी आहे, झाडावर नवीन शूटही निघत आहे, म्हणजेच एकंदर ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागा एकदम हिरव्यागार आहे, अशा शेतकरी बांधवांनी यापुढच्या काळामध्ये आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये मेहनत कशी करावी. तर मित्रांनो, या शेतकरी बांधवांनी अद्याप तरी 15 ते 20 दिवस आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये मेहनत करू नये. मित्रांनो, याचं कारण असं आहे की आपण जर मेहनत केली नाही तर यापुढच्या काळामध्ये जसजसे दिवस जातील तसतसं आपल्या बागेमध्ये जमिनीला भेगा पडायला लागतील, क्रॅक पडायला लागतील मित्रांनो. आणि या क्रॅकमधून आपल्या मोसंबीमध्ये जमिनीमध्ये जे ओलावा आहे या ओलाव्याचं बाष्पीभवन होऊन आपली जमीन कोरडी होईल, मोकळी होईल. त्यामुळे लवकर आपल्या मोसंबीच्या बागा ताणून येतील. कारण मित्रांनो, जर तुमच्या बागेमध्ये शूट निघत असतील, तुमच्या बागेमध्ये अजून पानगळ व्यवस्थित सुरू नसेल किंवा तुमचे झाड जर हिरवेगार असेल तर अशा वेळेस आपण असं समजू शकतो की आपल्या जमिनीमध्ये अजूनही चांगला ओलावा आहे आणि हा ओलावा कमी करण्यासाठी आपल्याला आपल्या जमिनीमध्ये काहीही न करता जमिनीवर ज्या भेगा पडतील, जे क्रॅक पडतील, त्या क्रॅकमधून बाष्पीभवन होणं गरजेचं आहे. त्यामुळे मित्रांनो, ज्या शेतकरी बांधवांच्या बागा हिरवेगार आहे यांनी 15 ते 3 वार अजून तरी कमीत कमी 10 डिसेंबरपर्यंत तरी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये कोणतीही मेहनत करू नये. मित्रांनो, आपण जर मेहनत केली तर होईल असेल की समजा तुम्ही जर तुमच्या अशा बागेमध्ये जर रोटर चालवलं तर रोटरमुळे आपला वरचा थर हा पूर्णपणे झाकला जाईल आणि जमिनीमधून ते बाष्पीभवन होणार आहे, ते होणार नाही. त्यामुळे मित्रांनो, अशा शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये कोणतीही मेहनत करू नये. आता मित्रांनो, असाही प्रश्न तयार होतो की ज्या शेतकरी बांधवांचे मोसंबीचे झाड हिरवेगार आहे, शूट निघालेले आहे, निघत आहे आणि झाडं हिरवेगार आहे, पानगळ संख्या कमी आहे, अशा शेतकरी बांधवांनी जर मेहनत करेल असेल, मेहनत केलेली असेल यापूर्वी, तर मित्रांनो अशा शेतकरी बांधवांनी आता आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपण जशा फट्ट्या पाडतो, जसं कांद्याला आपण ज्या फट्ट्या पाडतो तसं आपण आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये फट्ट्या पाडून घ्याव्या, जेणेकरून आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये ज्या फट्ट्या पाडलेल्या आहे त्या ठिकाणी क्रॅक होईल आणि त्या भेगेतून बाष्पीभवन होऊन आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जमिनीमध्ये जमीन कोरडी होईल आणि आपल्या जमिनीतला ओलावा कमी होईल. त्यामुळे मित्रांनो, पुन्हा एकदा रिपीट करतो की ज्या मोसंबीच्या बागामध्ये अजून हिरव्या आहे, शूट निघत आहे, अशा शेतकरी बांधवांनी जर मेहनत केली नसेल तर त्यांनी अजून किमान 15 दिवस मेहनत करू नये आणि मेहनत करेलच असेल तर अशा शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागामध्ये फट्ट्या पाडून घ्याव्या, म्हणजे माती एका साईडला सारून घ्यावी, जेणेकरून आपल्या मोसंबीच्या जमिनीवर क्रॅक पडतील आणि त्यातून बाष्पीभवन होऊन आपल्या जमिनीतील ओल कमी होईल. आता मित्रांनो, हा प्रश्न आहे, हे उत्तर आहे की आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये आपण ज्यांच्या मोसंबीच्या बागा हिरवेगार आहे त्यांच्यासाठी, परंतु काही शेतकरी बांधव असेही आहे की ज्यांच्या मोसंबीच्या बागामध्ये 50% पानगळ झालेले आहे आणि त्यांनी अजून मेहनत केलेली नाही. तर मित्रांनो, अशा शेतकरी बांधवांनी आता लवकरच आपल्या मोसंबी आंब्या बहाराचं पहिलं पाणी देण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, जवळपास 50% पानगळ जर झालेली असेल तर अशा शेतकरी बांधवांनी आता जास्त दिवस न थांबता लवकरच म्हणजे 10 डिसेंबरच्या आसपास किंवा 5 डिसेंबरच्या आसपास, जास्तीत जास्त 15 डिसेंबरच्या आसपास आपण आपल्या मोसंबीच्या बागेला पाणी देण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. अशा शेतकरी बांधवांनी मात्र आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये जर मेहनत करेल नसेल तर आता 2-4 दिवसामध्ये त्यांनी आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये रोटर चालवलं तरी काही हरकत नाही, कारण त्यांना लवकरच आपल्या मोसंबीच्या बागेला पाणी द्यायचं आहे. आणि मित्रांनो, काही शेतकरी बांधव असेही आहे की ज्यांनी अद्यापही 50% पानगळ झाले असून आपल्या मोसंबीच्या बागेमध्ये रोटर चालवलेला आहे, परंतु रोटरनंतर काही केलं नाही. मित्रांनो, आता या शेतकरी बांधवांनी ॲज it is आपलं शेत जसं आहे तसंच राहून द्यावं आणि पाणी सोडायच्या 2 दिवस अव्वल आपण फट्ट्या पाडून किंवा आपलं खत जे रासायनिक असेल, जे गावरान असेल, हे मातीत मिक्स करून पाणी देणं गरजेचं आहे. मित्रांनो, 2 प्रश्न आपण यामध्ये बघितले. यामध्ये पहिला प्रश्न असा होता की ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागा हिरव्यागार आहेत अशा शेतकरी बांधवांनी आपल्या मोसंबीच्या बागामध्ये मेहनत करू नये आणि ज्या शेतकरी बांधवांच्या मोसंबीच्या बागामध्ये 50% पानगळ झालेले आहे अशा शेतकरी बांधवांनी आता जर मेहनत करेल असेल तर ॲज it is जसं तसंच राहून द्या, मेहनत करेल नसेल तर 2-4 दिवसामध्ये मेहनत करून आपल्या आंब्या बहाराचं पहिलं पाणी देण्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. मित्रांनो, मोसंबीचं व्यवस्थापन करत असताना प्रत्येक टप्प्यावर आपल्याला काळजीपूर्वक आपली कामं करणं गरजेचं आहे, तरच आपण आपल्या मोसंबीच्या आंब्या बहाराचं चांगलं उत्पादन घेऊ शकतो. मित्र, अन्यथा मित्रांनो आपली जर स्टेप चुकली, आपली जर प्रॅक्टिस चुकली, आपलं जर काम चुकलं, आपलं जर नियोजन चुकलं तर नक्कीच याचा मोठा फटका आपल्याला आंब्या बहाराचं उत्पादनावर बसत असतो, हे आपण यंदा पाहिलेलं आहे. त्यामुळे यावर्षी आपण प्रत्येक स्टेप चांगले काळजीपूर्वक फॉलो करून आपले उत्पादन चांगले घेऊ. मित्रांनो, यापुढच्या व्हिडिओमध्ये आपण बोर्डो पेस्ट कसे मिक्स करायचे, कसे लावायचे हेही जाणून घेऊ. आणि मित्रांनो, सध्या अनेक शेतकरी बांधवांचा असाही कॉल येत आहे की आम्ही काड्या काढलेल्या आहे, लगेच बोर्डो पेस्टिंग केली चालेल का? तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सांगतो की आपण जर काड्या काढलेल्या असतील तर पहिले काड्या काढल्यानंतर एक बुरशीनाशकाची फवारणी आपल्या मोसंबीच्या बागेवर घ्या आणि त्यानंतरच आपण खोडाला बोर्डो पेस्टिंग करा. तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला. यापुढच्या काळामध्ये आपल्याला मोसंबीविषयक काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर मित्रांनो नक्की कमेंट करा, कॉलही करा आणि यापुढचा व्हिडिओ मी कोणत्या विषयावर बनवावा याची कमेंट करा, नक्कीच मी त्या विषयावर आपल्याला व्हिडिओ बनवून देईन. धन्यवाद.